नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी नोटिफिकेशन बेल नक्की दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आलेली आहे पुलगाव येथून. आवक झालेली आहे पाच हजार पन्नास क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर मिळतोय सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे काटोल. आवक झालेली आहे पंच्याहत्तर क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे वरोरा. आवक झालेली आहे तीन हजार पाचशे सत्त्याऐंशी क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार साठ आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा. आवक झालेली सतराशे चौऱ्याऐंशी क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती संगमनेर. आवक झालेली एकशे पस्तीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती अकोला. आवक झालेली अडुसष्ट क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सात हजार, जास्तीत जास्त दर मिळतोय सात हजार पंचवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार वीस रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. तसेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपल्या बाजार समितीमध्ये आज काय बाजारभाव चालू आहे नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.